हॅलो फ्रेंड्स, मी अल्पिता. हे आहे आमचे महापुरुष देवस्थान. आमच्या घराच्या पाठीमागे वसलेले हे देवस्थान आम्हा सर्वांसाठी अत्यंत जागृत आणि श्रद्धेचे स्थान आहे. हे फक्त श्रद्धेचेच नाही, तर आमच्या रक्षणाचे केंद्र आहे. आम्हा सर्वांचा महापुरुष आमचा राखणदार आहे. या पवित्र स्थळाची स्थापना अठराशे अठ्ठ्याहत्तर साली माझ्या खापर पंजोबांनी केली. त्यावेळी इथे एक अद्भुत प्रसंग घडला, ज्यामुळे हे स्थान सर्वांसाठी श्रद्धास्थान बनले. घर आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी इथे दर सोमवारी आम्ही पंचवीस वातीची बत्ती लावतो. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.